महाराष्ट्राला मोठा धोका, या दहशतवादी संघटनेचं 20 जिल्ह्यात नेटवर्क, केंद्रीय गुप्तचर खात्याचा इशारा. एक मोठी बातमी समोर येते आहे. बांगलादेशी आणि रोहिंग्यावर रडारवर असून केंद्रीय गुप्तचर खात्यांकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईसह महाराष्ट्रात बांगलादेशच्या जमात ए इस्लामी या दहशतवादी संघटनेचे स्लीपर सेल काम करत असल्याचं माहिती समोर आलेली आहे आणि या स्लीपर सेलचं नेटवर्क राज्यातील तब्बल 20 जिल्ह्यांमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे आणि यामुळे केंद्रीय गुप्तचर खात्यासह राज्यातील गुप्तचर यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा प्रशासन सतर्क झालेलं आहे. तपास यंत्रणा सक्रिय झालेली असून युद्धपातळीवर रोहिंग्या आणि बांगलादेशींचा शोध सुरू आहे. समोर आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील जवळपास 20 जिल्ह्यांमध्ये बनावट जन्म प्रमाणपत्र आणि दाखले वितरित झाले असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. राज्यात जवळपास 1.5 ते 2 लाख बांगलादेशी घुसखोर असू शकतात असा तपास यंत्रणेचा अंदाज आहे. या घुसखोरांना मदत करणारे स्थानिक आणि प्रशासनातील अधिकारी देखील आता सरकारच्या रडारवर असणार आहेत आणि बांगलादेशातील सत्ता बदलानंतर पुन्हा एकदा जमाते इस्लामी संघटना कार्यरत झालेली असून या दहशतवादी संघटनेचा भारताला मोठा धोका असल्याचं गुप्तचर विभागानं म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.